हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, हे गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद, गोपाल राधा कृष्ण गोविंद गोविंद. मंडळी, आज गोकुळाष्टमी. अहो, भारतात अनंत अवतार झाले. अहो, नररत्नांची परंपराच या भारतामध्ये आहे. एकेका गुणासाठी, एकेका तत्वासाठी, एकेका ध्येयासाठी अनेकांनी हे जन्म घेतले. अशा भारत देशामधील सगळ्या रत्नांमध्ये कौस्तुभमणी असणारं रत्न कोणतं असेल तर भगवान श्रीकृष्ण. अहो, यशस्वी मुत्सद्दी होता, विजयी योद्धा होता, धर्म साम्राज्याचा उत्पादक होता, धर्माचा महान प्रचारक होता, भक्तवत्सल होता आणि ज्ञानियांची आणि जिज्ञासूंची जिज्ञासा पूर्ण करणारा असा हा जगद्गुरू श्रीकृष्ण होता. म्हणून अशा ह्या श्रीकृष्णाला अनंत प्रणाम. सर्व दृष्टीने भगवंताचा हा अवतार आहे तो पूर्णतम अवतार म्हटला जातो. म्हणजे त्याच्या जीवनात कोणत्याही ठिकाणी नावं ठेवायला जागा नाही. एकही स्थान असं नाहीये की जेथे आपण उणीव काढू शकतो. अहो, आध्यात्मिक असू देत, सामाजिक असू देत, नैतिक असू देत किंवा दुसऱ्या कोणत्याही दृष्टीने जरी आपण कृष्ण चरित्राकडे बघितलं तरी सुद्धा कृष्णासारखा समाज उद्धारक आपल्याला दुसरा कोणीही झालेला दिसत नाही. कृष्णाच्या बरोबरीला उतरेल असा राजनीतिज्ञ जगात कुठेही पाहायला मिळत नाही. अध्यात्म तर भगवान श्रीकृष्णाचेच. अहो, कृष्ण म्हटलं की नररत्नातील कौस्तुभमणी. कृष्णाने निरपेक्ष राहून रात्रंदिवस संस्कृतीसाठी कार्य केले. रात्रंदिवस राजकारणात रमणारा निरपेक्ष राहूच शकत नाही, पण कृष्ण मात्र त्याला एक अपवाद आहे. आणि म्हणून सर्व धर्म आणि तत्वज्ञानाने राजकीय राजसी राजकीय राजसत्तेचं नियंत्रण तो करू शकला. मग आपण जर बघितलं तर कृष्ण जन्मला तेव्हा सत्ता आणि संपत्तीशिवाय लोकांच्या मनामध्ये दुसरं काहीच नव्हतं. म्हणून भगवंतानी संघटना करून दाखवली. भगवंताचं नावच कसं आहे हो? कृष्ण म्हणजे कर्षती आकर्षती इति कृष्ण हा, म्हणजे जो खेचतो, आकर्षित करून घेतो तो कृष्ण. म्हणूनच कृष्णाचं अगदी आबालवृद्धांना आकर्षण वाटतं की नाही, किंवा अगदी जर आपल्या घरामध्ये सुनबाई किंवा मुलगी ही जर गर्भवती झाली तर तिच्या समोर आपण बालकृष्णाचं हे चित्र ठेवतो, तिच्या खोलीमध्ये ठेवतो. किंवा एखादं लहान मूल आपण बघितलं, अगदी गोपाळकृष्णासारखं आहे असं आपण म्हणतो. तिथे आपण रामाला आपण ठेवू शकतच नाही, कारण मोहातमध्ये पाडणारा, आकर्षित करणारा असा हा भगवान श्रीकृष्ण. अगदी आबालवृद्धांना कसं आवडतं बघा बरं, की समजा आता आजींना आजोबांना हे कृष्णकथा आवडत असतात, पण तरीसुद्धा त्या त्यांनी त्या बघितलेल्या असतात, वारंवार ऐकलेल्या असतात, कथा कीर्तनातनं ऐकलेल्या असतात. पण तरीसुद्धा जर लहान मुलं जर कार्टून बघत असतील किंवा एखादी सिरियल बघत असतील कृष्णाची, तरीसुद्धा समजा त्या आजीबाई भाजी फोडणीच टाकतायत तरी अगं बाई गोवर्धन पर्वत उचलतंय वाटतं, थांब हे बघते आणि मग भाजी टाकते. म्हणजेच असं हा श्रीकृष्णाचं चरित्र आहे की तो आजही आपल्याला मोहित करतो, आकर्षित करतो. म्हणूनच इतक्या वर्षांनी सुद्धा आपण गोकुळाष्टमी हा सण अगदी उत्साहाने, आनंदाने, जल्लोषामध्ये हा साजरा केला जातो. मग ह्या कृष्णाने कार्य तरी काय केलंय असं आपण जर बघितलं तर कृष्णाच्या सांगण्यामुळे सगळे गोपाळ हे एकत्रित आले, म्हणजेच प्रेमाने त्यांना भगवंतानी एकत्र आणले. त्यानंतर दुसरी त्यांनी परंपरा ही मोडलेली आपल्याला दिसते. म्हणजे जर परंपरा घातक असतील किंवा चुकीच्या मार्गाने जात असतील तर त्या मोडलेल्या आपल्याला दिसतात. की ज्या वेळेला इंद्रपूजा केली जात होती आणि ती त्यांनी खोडून काढली की आपल्याला आपल्या गायींना चारा कोण देतो, तो गोवर्धन देतो, म्हणून आपण गोवर्धनाची पूजा करू. म्हणजे रूढी परंपरा सुद्धा ह्या थोड्या बदलाव्या असं दाखवणारा हा श्रीकृष्ण आहे. आणि मग श्रीकृष्णाने स्वतःचं जीवन तर अगदी सुंदर केलंच, पण जो कोणी त्याच्याकडे पाहिल ना त्याला सुद्धा तो आपला वाटतो. अगदी वृद्धांना कसा वाटतो तर तो आपल्या मुलांसारखा वाटतो. मित्रांना कसा वाटतो तर तो आपल्या मित्रासारखा वाटतो. राजांना कसा वाटतो तो आपल्या राजा राजांच्या बरोबर असा वाटतो. भक्तांना तो स्वतः भगवंत वाटतो. आया बहिणींना तो आपल्या मुलासारखा वाटतो. म्हणूनच सर्वजण त्याच्यावर प्रेम करतात. आजही आपल्याला कृष्ण का वाटतो आकर्षित? अहो, जसा सूर्य रोज रोज उगवतो पण तेवढाच तो आनंद देतो की नाही? पक्षी सुद्धा दररोज सकाळी किलबिलाट करतात पण ती किलबिल आपल्याला आनंददायी असते. तसाच गोकुळाष्टमी हा सण दरवर्षी येतो पण केवढा आनंद देतो, कारण कृष्णाचं जीवनच तसं आहे. म्हणून कृष्णाने सर्वांच्या हृदयाला आपल्याला जिंकलेलं दिसतं. सामान्य लोकात त्याला गवड्यांमध्ये त्यांनी मिसळला की नाही आणि त्यांना धर्मयुद्धासाठी त्यांनी जागृत केलं. अहो, त्यांनी अघासूर, बकासूर यासारखे दैत्य मारले. मग अघ म्हणजे काय तर पाप, आणि बक म्हणजे काय तर दंभ. मग गोकुळामधील पापी विचारांचा आणि दंभवृत्तीच्या लोकांना त्याने त्यांचा त्यांचा नाश केला. आता कालिया हा नागजातीचा होता. स्वतःच्या विषारी आणि विकारी विचारांच्या प्र प्रचाराने तो यमुनेच्या आसपासल्या प्रदेशात लोकांना त्रास देत होता. म्हणून ह्या कालिया नागाला सुद्धा भगवंतांनी वटणीवर आणलंय, त्याला जीवे मारलं नाहीये. मग ह्याच्यातनं भगवंताचं आपल्याला काय दिसतं हो धोरण? तर नाग हा अन्न साखळीतील प्रमुख घटक आहे. जर त्याला मारलं तर शेतकऱ्यांचं नुकसान होईल आणि एक एक संधी अपराध्याला दिली पाहिजे, हे सुद्धा आपल्याला कालिया मर्दन ह्या गोष्टीतून दिसतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये आपल्याला भगवंतांनी काही ना काहीतरी संदेश दिलेला आपल्याला दिसतो. पर्यावरणाचं त्याच्यातनं रक्षण केलेलं आपल्याला दिसतं. म्हणूनच भगवंताचं तो तो लहान होता त्यावेळी घराघरातून त्यांनी लोण्याची चोरी केली. पण हे लोणी त्यांनी स्वतः खाल्लं का हो? नाही, ते बाळ गोपाळांना वाटून देत असे. कशासाठी? तर ते बाळ गोपाळ सुद्धा धष्टपुष्ट झाले पाहिजे, कारण शक्ती असेल तरच तुम्ही कोणाच्या तरी प्रतिकारामध्ये उभे राहू शकता. मग असं नवनीत, नवनीत याचा अर्थ काय आहे तर अर्क, म्हणजेच प्रत्येक घरात जे साररूप आहे ते आपण घ्यायचं आहे. म्हणजे साररूप सद्गुण जे होते ते भगवंतांनी आपल्या सवंगड्यांना दिले. म्हणून अशी ही कृष्णकथा इतकी मधुर आहे. म्हणून एक अभंग आहे, कृष्ण कथा रस रे मधुर बहु, कृष्ण कथा रस रे. श्रुतीपात्रातून हृदयातरी हे सहज, श्रुतीपात्रातून हृदयालयी उतरे मधुर बहु, कृष्ण कथा रस रे. सेविलाची बहु सेविती सज्जन, सेविलाची बहु सेविती सज्जन, परिहा कधी न सरे मधुर बहु, कृष्ण कथा रस रे मधुर बहु, कृष्ण कथा रस रे.
असा हा कृष्ण कथा रस आहे की कितीही जणांनी प्यायला, आजपर्यंत पितायत, पण तरी सुद्धा तो खराब झाला नाहीये किंवा संपला सुद्धा नाहीये. बघा, आज व्यवहारामध्ये जे रस मिळतात, अगदी फ्रुटी मिळतात, थम्सअप मिळतं, ताक मिळतं, सगळं मिळतात, आमरस मिळतो, पण त्याला सुद्धा एक्सपायरी डेट असते की नाही? पण कृष्णकथा रसाला ही एक्सपायरी डेट नाही बरं का. उलट जस जसं आपण त्याचं सेवन करू तस तसं हा रस आपण अजून प्यावा अशी आपल्याला ओढ लागते, असं आपल्याला वाटू लागतं. म्हणूनच राम आणि कृष्ण हे दोन्ही यांची दोघांची परंपरा वेगवेगळी आहे. अहो, कौटुंबिक ऐक्य जर आपण नजरेसमोर ठेवलं तर आपल्याला भगवान प्रभू रामचंद्र दिसले पाहिजे. आणि रामाने समाजाचा समाजाला काय केलं तर विकासाचा रस्ता दाखवला. पण कृष्णाने काय केलं तर सामाजिक ऐक्य हे नजरेसमोर ठेवलं आणि समाजाचे नियमन केले. अहो, धाम दांभिक, खोटे, स्वार्थी असे जे लोक होते, स्वजन होते, म्हणजे ते भले मामा असू देत, मावशी असू दे, आत्या असू दे, पण जोपर्यंत आपला सांस्कृतिक कार्यामध्ये ते आडवे येत नाही तोपर्यंत त्यांना कोपऱ्यात असू द्या, पण तर जे आडवे आले तर त्यांना शेंडी उचलू पकडून उडवून लावावे, ही कृष्णाची नीती आपल्याला दिसते. भगवान श्रीकृष्ण म्हणजे कोण तर दैवी संस्कृतीचा निस्पृह, निरहंकारी आणि खरोखर नम्र उपासक आपल्याला दिसतो. संस्कृतीसाठी त्याचं आतडं तुटत होतं, म्हणून त्या दुर्योधन, कंस, कालयवन, नरकासूर, शिशुपाल, जरासंध यासारखे जडवादी आसुरी संस्कृतीचे प्रचारक तांडव नृत्य जे करत होते तेव्हा त्यांनी धर्म आणि नीती यांचे सुदर्शन चक्र हातात धरले आणि या षड्रिपूंचा त्यांनी नाश केलाय. पण संस्कृतीप्रेमी असलेले पांडव यांचा मार्ग तो नेहमी मार्ग मार्गदर्शक झालेला आहे. अर्जुनाच्या रथाप्रमाणे त्यांचा जीवनरथही प्रभूंनी सांभाळलाय. अहो, अटीतटीच्या प्रसंगात, अतिशय वाईट काळात त्यांनी पांडवांना सावरलेलं होतं. म्हणून श्रीकृष्णाच्या जीवनात आपल्याला काय शिकायचं आहे तर वैयक्तिक प्रतिज्ञा आणि निष्ठा ह्या जर कार्याला हानी पोचत असतील तर कार्यरक्षणापुढे वैयक्तिक निष्ठा आणि प्रतिज्ञा याला मुळीच सत मान्यता, मुळीच महत्त्व देऊ नका, असं भगवंताच्या चरित्रात आपल्याला दिसतं.
आणि असा एक सुंदर सिद्धांत त्यांनी पांडवांना समजवला. मग ह्या सिद्धांताचं पांडवांनी खरोखरच युधिष्ठिराला जेव्हा आचरण केलेलं दिसतं, कारण युधिष्ठिराने जेव्हा महायुद्धामध्ये नरोवा कुंजरोवा असं त्याला बोलावं लागलं, भीमाच्या दुर्योधनाबरोबरच्या गदायुद्धात सुद्धा भीम नियमाविरुद्ध जाऊन दुर्योधनाच्या मांडीवर गदाप्रहार करतो. अर्जुन कर्णाच्या रथाचं चाक जमिनीत रुतलं होतं, त्यावेळी तो निशस्त्र असताना सुद्धा कर्णावर तो बाण मारतो, कारण द्रोण, भीष्म, कर्ण सर्वा यांनी स्वतःच्या वैयक्तिक भूमिका ह्यांनी सावरायला गेले, परंतु परिणामता काय झालं तर कौरवांचा पराभव झाला. म्हणून भीष्म म्हणतात की मी शिखंडीशी लढणार नाही. द्रोण म्हणतात अश्वत्थामा मेल्यावर मी लढणं कायम थांबवेन. तर कर्ण म्हणतो की जोपर्यंत भीष्म रणांगणात आहेत तोपर्यंत मी युद्धाला तयार ये युद्ध करायला येणार नाही. असे सर्वजण आपापली प्रतिज्ञा पाळतात आणि त्यामुळेच त्यांचा पक्ष हरला. भगवान श्रीकृष्ण आपल्याला हाच पाठ शिकवून गेले की व्यक्तीची मतं किंवा आग्रह जर सांस्कृतिक कार्यामध्ये आडवं येत असेल तर त्यांना मुळीच किंमत देऊ नका. आपणही सतत बघतो की आपले विचार कार्याला बाधारूप तर होत नाहीयेत ना. यावरून जर कोणी अशी समजूत करून घेऊ नये की कृष्ण म्हणजे वैयक्तिक प्रतिमा, वैयक्तिक मानापमान, वैयक्तिक प्रतिष्ठा यांच्या विरुद्ध होता, तर ज्या निष्ठेने, ज्या प्रतिज्ञेने विकसित कार विकसनशील कार्यामध्ये परंपरेमध्ये अडथळे येतात ती निष्ठा ती निष्ठा नाहीच, ती प्रतिज्ञा ती प्रतिज्ञा नाहीच आणि तो धर्म धर्मसुद्धा नाही, याची स्पष्ट कल्पना आपल्याला श्रीकृष्ण चरित्रामध्ये दिसते. अहो, श्रीकृष्णाची मूर्ती समोर पाहताच कधी असे वाटले का की मुरली किती भाग्यवान आहे? अहो, तिला प्रभूंनी स्वतः आपल्या अधरावरती, ओठावरती धारण केलंय आणि त्यातनं प्रभू सुंदर असं मधुर हे संगीत निर्माण करतात. माथ्यावरचे मोरपीस किती भाग्यशाली आहे की त्याला भगवंतानी मस्तकावर धारण केलंय. अहो, गुंजांच्या माळा प्रभूंनी आपल्या गळ्यामध्ये धारण केले, हृदयाशी धरली आहेत आणि जवळ असलेली गाय ही सुद्धा किती भाग्यवान की प्रभू तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत आहे. हे सर्वजण न बोलता आपल्याला काहीतरी सांगतायत. अहो, त्यांची मूकवाणी आपल्याला सर्वांना कर्तव्याचं भान आणून देते, जीवनाची दिशा समजवते. आपण सर्वांनी ही वाणी भावनेच्या कानांनी ऐकली तर आपल्याला ती नक्की ऐकू येईल, कारण भगवंत हा मुळात भावाचा भुकेला आहे. अहो, भावाने ठेवलेल्या तुलसी दलाने तो तुलला गेला की नाही? मग तशीच ही जी बासरी आहे ती आपल्याला काय सांगते की एकदा सगळ्या गोपींनी ह्या बासरीला विचारलं की तू असं काय केलंस की तुला भगवंतानी ह्या आपल्या अगदी जवळ ठेवलंय. तेव्हा ती हसली आहे आणि ती म्हणाली आहे की मी पूर्ण आतून रिकामी आहे, म्हणजेच मी आतून पोकळ आहे. मग मला सहा भोकं आहेत. ती सहा भोकं कसली? तर मी माझ्यातनं काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे षड्रिपू काढून टाकले, म्हणून बासरीला सहा भोकं आहेत. आणि मुख्य म्हणजे भगवंतानी जे मला भगवंत मला सांगेल तेच मी बोलते. म्हणून भगवंतानी सांगितलं, फुंकर घातली की माझ्यातनं मधुर असं संगीत बाहेर पडतं. म्हणून ही बासरी तयार करताना सुद्धा जे तयार करणारे कारागीर आहेत ते सांगतात की ते जे लाकूड आहे ते आम्ही मी जेव्हा मी हा शब्द ज्या तिथीच्या मागे येतो, शेवटी येतो, त्या दिवशी आम्ही ते लाकूड कापत नाही. म्हणजे कुठलं? तर पंचमी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी असे जे दिवस आहेत त्या दिवशी बासरीचं लाकूड कापलं जात नाही. कारण जिथे मी आहे, मीपणा आहे, तिथे भगवंत राहत नाही. आणि म्हणूनच त्या दिवशी जर लाकूड कापून बासरी तयार केली तर तिला ती खराब होते असं म्हटलं जातं. म्हणजेच ती आपल्याला काय शिकवते की भगवंत बोलेल, आपल्या देहाची जर आपल्याला बासरी करायची असेल तर आपण बासरीसारखं आतनं पोकळ व्हायला पाहिजे, षड्रिपू काढून टाकायला पाहिजेत आणि भगवंत जे बोलेल तेच आपण बोललं पाहिजे. गोमाता सुद्धा आपल्याला हेच सांगते, मयूरपंख सुद्धा हेच सांगतो की मयूरपंख सुद्धा रामजन्मामध्ये वचन दिल्यामुळेच भगवंतानी ते धारण केलंय. कारण रामांनी विचारलं होतं मयुराला की मी तुला काय देऊ, वाणी देऊ का? तेव्हा भग तो भगवंताला सांगतो की ज्यांना तू वाणी दिलीस ते तरी तुझं कुठे नाम घेत आहेत, मग मला तू वाणी देऊ नको, तर मला माझा मयूरपंख जो आहे तो तू मस्तकावर धारण कर. म्हणून प्रभू रामचंद्र सांगतात, म्हणजेच भगवान विष्णू सांगतात की माझा जो आठवा अवतार आहे कृष्ण अवतार, त्याच्यामध्ये मी तुझ्या तुला मस्तकावर धारण करीन. म्हणून असा हा भगवंत हा भावाचा भुकेला आहे, अनेकांचा उद्धार त्यांनी केलेला आहे. पण जो भगवंत तुळशीपत्रांनी तोलला गेला तो दुर्योधनाकडे मात्र छप्पन्न भोगांचा त्याग करून तो तिथे जेवायला गेला न जाता विदुराकडे गेला आणि त्यांच्या घरची भाजी भाकरी जी भावानी तयार केलेली होती, भावपूर्ण अंतःकरणाने केलेली होती, ती ग्रहण केली. म्हणूनच भगवंत अशा या भक्तांसाठी सदैव कार्यरत असतो. लहानातलं लहान काम, कमी दर्जाचं काम सुद्धा भगवंतांनी केलेलं आपल्याला दिसतं. म्हणजेच कोणत्याही कामाची लाज बाळगू नका, हेच आपल्याला भगवंत आचरणातून सांगतायत बरं का, आणि केले मग सांगितले हे आपल्याला त्यांच्यातनं दिसतं की राजसूय यज्ञामध्ये भगवंतांनी उष्ट्या पत्रावळी उचलण्याचं काम धरलेलं होतं. शिवाय अर्जुनाच्या रथाचं सारथ्य केलं, त्याच्या घोड्यांचा खरारा केला. आणि म्हणूनच भगवंत आपल्याला अनेक गोष्टीतून शिकवण देत असतो. म्हणून असा हा कर्मयोगी असणारा हा भगवंत आपल्याला दिसतं की नरकासुराचा जेव्हा त्यांनी वध केला त्यावेळा सोळा हजार शंभर स्त्रिया त्याच्याकडे होत्या, त्यांच्याशी विवाह भगवंतांनी केलेला दिसतो. का कशासाठी? तर भगवंतांनी त्यांना समाजामध्ये स्थान मिळावं म्हणून त्यांचा अंगीकार आपल्याला केलेला दिसतो. मग गोकुळामध्ये कृष्ण जन्मला, मग गोकुळ म्हणजे काय? तर गोकुळ म्हणजे हे शरीर, तर गो म्हणजे अवयव, म्हणून गोकुळ म्हणजे हे शरीर. मग ह्या शरीरातल्या जे अवयव आहेत त्यांना आपण कृष्णाचाच भक्तिभाव तिथे आपल्याला त्यांना त्याची गोडी लावायची आहे. कारण इंद्रिय हे विषयांकडे धावत असतात आणि विषयांपासून जर आपल्याला त्यांना भगवंताकडे वळवायचं असेल तर ह्या गोकुळातल्या इंद्रियांनाच, म्हणजेच त्या गायी आहेत, जसं ढोरं चराला जातात तसे ही इंद्रिय सैरावैरा धावत असतात. म्हणून भगवंताचं रूप कसं आपण म्हणतो की साजीर गोजीर, म्हणजे जो सहांना जिरवतो आणि सहांवर ताबा ठेवतो, म्हणून साजीर आणि गोजीर असं हे भगवंताचं रूप असतं. मग असा हा भगवंत जो आहे तो खरोखरच तत्वज्ञानाचा द्रष्टा आहे, अध्यात्माचा उद्गाता आहे. उपनिषदांच्या तत्वांवरती त्यांनी चिंतन केलेलं दिसतं आणि सृष्टीच्या विकासासाठी, उत्कृष्ट प्रयोगासाठी त्यांनी सर्व विषयांची छाननी करून आपलं आपल्याला उपदेश केलेला दिसतो. तो म्हणजे गीतारूप अमृत, गीतामृत, की आजही गीता आपण आचरणात आणली तर आपलं जीवन हे सुखमय होणार आहे. म्हणून आपल्याला ह्या भगवंताला जर आपल्याला आपलंसं करायचं असेल तर मानवानी काय करायचं आहे, तर त्याचं जे भगवंताचं जीवन आहे ते परिघ आहे. आपल्या जीवनाचा परिघ हा आपण कृष्ण जन्मानी किंवा कृष्ण चरित्राने तो आपल्यामध्ये आचरणात आणून आपल्या जीवनाचा सुद्धा आपण परिघ वाढवू शकतो. म्हणून अतिशय उत्कृष्ट जीवन जगून दाखवणारा आणि सामान्यपणे जगणारा असा हा भगवान श्रीकृष्ण खरोखरच आपल्याला नेहमी स्फूर्तिदायी असतो. तो आपल्याला मोहित करतो, आकर्षित करून घेतो. म्हणूनच आपण गोकुळाष्टमीसारखा त्याचा जन्मदिवस जो आहे तो अत्यंत आनंदामध्ये, जल्लोषामध्ये साजरा करत असतो. भगवान गोपाल कृष्ण महाराज की जय.